रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
प्रश्न कुठेतरी
या दोघीला पण माझ्या माझ्या डोक्यात विषय, तुमच्यापेक्षाही मी माझ्या डोक्यात विषय आहे. मी निश्चितच त्यांचा बंदोबस्त, चांगला बंदोबस्त करतो.
त्या दोघी काय करू राहिल्या बरं, ही म्हणजे बिचारी सर ही माझं घर शोधतात त्या दोघी जणी.
नाही नाही दो या दोन आदिवासी समाजाच्या अनुसूचित जमातीचे बोगस प्रमाणपत्र देण्यामध्ये जे पात्र ठरलेले जे चव्हाण आणि किल्लेदार आहे यांचा बंदोबस्त मी शंभर टक्के केला जाईल, एवढा माझा शब्द. सोबतच ते कंडिशनल व्हॅलिडिटीच्या अनुषंगाने आपण
सर, यांच्या अनुषंगाने त्यांनी ज्या व्हॅलिडिटी दिलेल्या आहेत त्यांच्या कार्यकालामध्ये त्या वादग्रस्त आहेत, त्यांचं पुनर्विलोकन झालं पाहिजे, हा आपल्यासाठी महत्त्वाचा विषय
चौकशी समिती.
या येणाऱ्या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये माननीय आमदार महोदयाच्या माध्यमातून तो कायदा अस्तित्वात कसा येईल त्यासाठी दिनांक तेवीस तारखेला होऊ घातलेल्या बैठकीमध्ये सन्माननीय सर्व आमदार आणि खासदारांना हा विषय मांडेल आणि भविष्यामध्ये रणनीती करेल.
आहे.
शेवटचा शब्द, आदिवासी
नाही नाही यांचं यांचं म्हणणं आपलं असं आहे की जशी वसू पाटलांसाठी एक समिती केली होती डी, हा विषय आपला कायद्यानुसार आहे.
माझ्या आवडीचा विषय मी मनावर घेतलेला आहे, मी शंभर टक्के. आणि आदिवासी विभागामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार हे कधीही आदिवासी डिपार्टमेंटमध्ये खाजगीकरण करणार नाही, खाजगीकरण करत नसते, मी जबाबदारी सांगतो. परंतु तुम्ही हे वास्तविकता माझ्या पोराची समजून नाही राहिले, सत्यता समजून नाही राहिले. जे तासिका तत्वावर अनेक वर्षापासून, वीस वर्षापासून असलेला जो प्रकार आहे, तासिका तत्वावर कार्यरत असलेले जे कर्मचारी आहे त्यांना पात्रताधारक नसल्यामुळे ते बारा बाराशे चौपन्न जे उपोषणात बसले होते, आंदोलनात बसले होते, त्याच्यापैकी चारशे चौसष्ट विद्यार्थ्यांनी पात्र असणाऱ्यांना मी नियुक्ती आदेश दिलेला आहे, पण ते रुजू होत नाही, हा त्यांचा दुर्भाग्य आहे. जोपर्यंत पात्रताधारक शिक्षक हे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवायला जाणार नाही तोपर्यंत समाधान होत नसते. अडीच माझ्या चारशे नव्वद असलेल्या शासकीय आश्रमशाळा ज्या आहे, शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारा गरिबाचा मुलगा असतो, गरीब कुटुंबाचा मुलगा असतो. अडीच लाख विद्यार्थी चारशे नव्वद आश्रमशाळेमध्ये शिकत आहे, त्या मुलांचं मी कदापि नुकसान होऊ देत नाही. हे अडीचशे आणि तीनशे लोकांसाठी, अडीचशे आणि तीनशे उपोषणाला बसलेले, नाशिकला उपोषणाला बसलेले अडीचशे तीनशे जे कार्यकर्ते आहे त्यांच्यासाठी मी अडीच लाख लोक विद्यार्थ्याचं नुकसान कदापि करणार नाही. शैक्षणिक गुणवत्ता आणि शैक्षणिक दर्जाच्या बाबत काही झालं चालते, माझ्या गरीब विद्यार्थ्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं, गुणवत्ता प्राप्त शिक्षण मिळावं, हाच माझा उद्देश आणि हेतू असल्यामुळे मी माझ्या पोराचं नुकसान करणार नाही आणि गुणवत्तेबाबत कदापि तडजोड करणार नाही, अशा प्रकारचा माझा शब्द आहे. परंतु नियुक्ती आदेश देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे, परंतु आंदोलनामध्ये सहभाग प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असल्याने ते रुजू झाले नाही, त्यांना सुद्धा शंभर टक्के न्याय देईल अशा प्रकारचा तुम्हाला मी आश्वासित करतो. आणि निश्चितच ह्या सर्व ज्या मागण्या आहे, रास्त मागण्या आहे, वास्तविकतेला धरून आहे. शेवटी सांगतो की कोणी काहीही केलं तरी चालते, भारतीय संविधानाच्या अधीन राहून मिळालेलं अनुसूचित जमातीने जे आरक्षण आहे या आरक्षणामध्ये कदापिही घुसखोरी होत नसते, होऊ द्यायची नसते. त्यामुळे आपण बिलकुल शांत राहा, कदापि आपल्या आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, घुसखोरी होणार नाही, घुसखोरी होऊ देणार नाही, आदिवासी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, अशा प्रकारचा तुम्हाला आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. खूप खूप धन्यवाद.
सगळे जी आर मध्ये दिलंय आपण टी आर.
आदिवासींचं उलगुलान आंदोलन, चार दिवस चाललेलं आंदोलन आज या ठिकाणी मंत्रालयावर धडकलेलं आहे. त्याची दक्षता आपल्या केंद्र सरकारने आणि भारत सरकारने घेतलेली आहे. आत्ताच्या मीटिंगमध्ये, पहिल्या मीटिंगले पहिल्या राऊंडमध्ये आदिवासी मंत्र्यांबरोबर चर्चा झाली. धनगर आणि बंजाराला अजिबात आपल्याकडे एंट्री मिळणार नाही. हा हा कारण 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 बंजारा आणि धनगर यांना तीन टक्के आरक्षण चांगला मलिदा त्यांना मिळतोय, ते खातात. त्याच्यामुळे आदिवासींच्या आरक्षणावर त्यांचा डोळा आहे. फक्त डोळा असून चालत नाही, त्याला स्वतः आदिवासी असावा लागतो. म्हणून आदिवासी मंत्रालयाकडनं त्यांना कुठल्याही प्रकारची आपल्या आदिवासींचे हक्क आणि अधिकार घेता येणार नाही. हा संविधानिक मार्ग आणि संविधानाने दिलेले अधिकार आपल्याला मिळतात आहे. आणि खऱ्या अर्थानं याच्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची मागणी असली तरी त्यांना मिळणार नाही, हे एक महत्वाची गोष्ट. त्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला आज आदिवासी मंत्र्यांनी हे आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांसोबत आता चर्चा चालू आहे. हे दोन विषय वगळून बाकीचे विषय आहेत ते मी या ठिकाणी आपल्यासमोर नमूद करतो. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सगळेच विषय आहेत. भरती प्रक्रिया असो, बिंदू नामावली असो, त्यानंतर पेसा भरती असो, सतरा संयोग संवर्गाची भरती असो, याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची खऱ्या अर्थानं आम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला परमनंट भरती पाहिजे, आम्हाला कॉन्ट्रॅक्टर भरती भरती नको. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्याच्यावर त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल ती चर्चा चालू आहे. मला वाटतं एकोणीस प्रश्नांपैकी एकोणीस मागण्यांपैकी जवळजवळ आपल्या ह्या दोन मागण्या बाजूला केल्या तर जवळजवळ सतरा मागण्या आपल्याला त्या जवळजवळ त्याच्यातून काही निष्पन्न होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि त्या होणारच आहेत. त्याच्याबद्दल हा आपला आदिवासी एकजुटीचा फार मोठा विजय होय आहे खऱ्या अर्थानं. तर टाळ्या वाजून आपण एकदा आपण त्याचं स्वागतही करूया. हा, स्वागत करूया. तर तर या ठिकाणी तर या ठिकाणी या ठिकाणी ऐका, मी माझी ओळख, मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदा मुंबई कोकण अध्यक्ष रामनाथ नामदेव भोजने, त्यानंतर या ठिकाणी आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका शीतल मंदारी, त्यानंतर या माजी नगरसेविका नवाळेताई, या ठिकाणी केडीएमसीचे ऑफिसर भांगरे साहेब, भागाजी भांगरे साहेब आणि ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर आता या ठिकाणी आपल्या ज्या मागण्या आहेत त्या काय काय मागण्या आहेत या ठिकाणी मी आपल्या समोर नमूद करतो. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि राज्यपालांपर्यंत आणि आदिवासी विकास मंत्र्यांपर्यंत जी घोषणा आपण केलेली आहे, ज्या मागण्या दिलेल्या आहेत, त्यामध्ये पहिली मागणी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी सल्लागार समितीची बैठक पंधरा दिवसात घेण्यात यावी अशी आपण आपण विनंती केलेली आहे. सल्लागार समितीची बैठक झालेली नाही आतापर्यंत खऱ्या अर्थानं, आणि मला वाटतं ती चौदा वर्षापासून झालेली नाहीये आणि म्हणून त्या सल्लागार समितीबरोबर मुख्यमंत्र्यांनी बसावं आणि आम्हाला न्याय द्यावा ही आपली प्रथम मागणी आहे खऱ्या अर्थानं. त्यानंतर मूळ आदिवासींच्या मूळ आदिवासी विद्यार्थ्यांच्या जागेवर बोगस आदिवासींना प्रवेश मिळालेला आहे, ते तातडीने ते रद्द करावेत. वैद्यकीय क्षेत्रातील बोगस उमेदवारांना दंड लावून दोन हजारच्या कायद्याप्रमाणे त्यांची पदवी पदविका रद्द करावी. त्यानंतर एमपीएससी युपीएससीच्या आरोग्य विभागातील पंधराशे एक्केचाळीस पदांची तातडीने भरती सुरू करावी. त्यानंतर महाराष्ट्र सरकारमधील पंच्याऐंशी हजार रिक्त पदांची कृती आराखडा तयार करावा आणि तो तातडीने भरण्यात यावा. त्यानंतर जात पडताळणी कायदा दोन हजार मध्ये सुधारणा करून पडताळणी समित्यांना पुनर्रचना आणि पुनर्अधिकार द्यावेत ही एक मानाची या ठिकाणी विनंती आहे. धनगर बंजारा जातींना आदिवासी मध्ये समाजमध्ये समाविष्ट करू नये अशी मागणी आपल्याला गेल्या दहा वर्षापासून आपण करतोय, त्यामुळे त्यात काही होणार नाहीये हे लक्षात ठेवा. आदिवासी भागातील दहा पट संख्येच्या जिल्हा परिषद शाळा बंद करू नये म्हणून आपण राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना सूचित केलेलं आहे. आदिशंक पदावर बोगस कर्मचारी काम करतात, आदिशंक पदावर बोगस कर्मचारी काम करतात, त्यांना तातडीने त्या त्या ठिकाणी हटून आणि आपल्या खऱ्या आदिवासींना त्या ठिकाणी भरती करून त्यांना न्याय द्यावा. त्यानंतर केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र राज्यातील पेसा अंतर्गत ग्रामपंचायतींचे अधिकार काढून घेतलेले आहेत, ते ताबडतोब पुनर्निर्गमित करून त्यांना ते अधिकार प्राप्त करून द्यावा अशी ही महत्वाची मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करतोय. आदिवासी समाजाचे जातीनिहाय जनगणना ताबडतोब करावी ही आमची एक मूळ मागणी आहे. महाराष्ट्र राज्यातील वन जमिनींचे खरेदी विक्रीचे व्यवहार खाजगी संस्थांना आणि बिल्डर लॉबीला दिलेले आहेत, ते तातडीने रद्द करावेत, तातडीने हा आदेश रद्द करावा. त्यानंतर आदिवासी भागातील ग्रामपंचायतींना रोजगार हमी योजना सुरू करून आमच्या आदिवासी गोर गरीब जनतेला न्याय द्यावा आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यावा. हे सगळ्या अर्थाने हे नऊ एकोणावीस मुद्दे आपण सरकारला दिलेले आहेत आणि ह्या सरकारला जाग आणण्यासाठी आज हा उलगुलान मोर्चा, जे का जे विचार बिरसा मुंडाचे होते, जे विचार राघोजी भांगऱ्यांचे होते, राया ठाकराचे होते, राणी दुर्गावतीचे होते, हे सगळे विचार घेऊन आपण सर्व क्रांतिकारक या ठिकाणी आलेलो आहोत.